अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
गुजरात एटीएस मधील निवृत्त पोलीस अधिकारी तसेच राष्ट्रपती पुरस्काराने सन्मानित प्रकाशभाई पाटील हे अमळनेर तालुक्यातील झाडी येथील मूळ रहिवासी आहेत. प्रकाशभाई पाटील यांनी सेवानिवृत्तीनंतर अमळनेर तालुक्यात विविध लोकउपयोगी कामे करण्यासाठी आपले उर्वरित आयुष्य हे लोकसेवेसाठी सार्थकी लावण्याचे ठरवले आहे. त्यासाठी रुग्णांच्या सेवेसाठी एक रुग्णवाहिका व विविध बेरोजगार हातांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी सेवा करण्यासाठी त्यांनी नियोजन केले आहे. जनतेचा संपर्क व्हावा यासाठी त्यांनी संपर्क कार्यालय सुरू करण्याचे नियोजित केले आहे. त्यांच्या अमळनेर येथील संपर्क कार्यालयाचा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा केंद्रीय मार्गदर्शक मंडल धर्माचार्य परमपूज्य महामंडलेश्वर श्री अखिलेश्वरदासजी महाराज यांच्या शुभ हस्ते दिनांक सत्तावीस मे रोजी सकाळी दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी संपन्न होत आहे. संदीप वानखेडे, जनसंवाद न्यूज, जळगाव.